नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आपण चर्चा पाहत आहोत ते राहूचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव या संदर्भात. आणि आज त्यामध्ये मकर रास आणि मकर लग्नाच्या जातकांसाठी राहूचे हे गोचर भ्रमण कसे असणार आहे याविषयीची चर्चा होणार आहे. दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी राहू आणि केतू या दोनही ग्रहांनी आपले राशी परिवर्तन केलेले आहे आणि सध्या राहू हा ग्रह कुंभ राशीमध्ये आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. राहू आणि केतू हे दोनही ग्रह एकाच वेळेस आपले राशी परिवर्तन करत असतात, कारण हे दोनही ग्रह एकमेकांच्या बरोबर समोर असतात आणि हे ग्रह वक्री असतात. म्हणजे हे ग्रह राशी परिवर्तन करताना पुढील राशीतून मागील राशीमध्ये प्रवेश करत असतात. राहूचा कुंभ राशीमध्ये कालखंड हा पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत असणार आहे. हा कालखंड एकूण अठरा महिन्यांचा कालखंड आहे. हा कालखंड निश्चितच मोठा कालखंड आहे. त्यामुळे जेव्हा असे मोठ्या कालखंडातील ग्रह आपले राशी परिवर्तन करतात तेव्हा त्याचे राशीफल पाहताना आपली चंद्रराशी आणि आपली लग्नराशी अशा दोन्ही राशीनुसार हे फल पाहायचे असते आणि अंतिमतः एकत्रित आपला निर्णय घ्यायचा असतो, कारण यांचे परिणाम मानवी जीवनावर हे दीर्घकाळ टिकत असतात. आज राहू हा ग्रह कसा फळ देणार आहे याची चर्चा पाहणार आहोत. राहू हा ग्रह ज्योतिषशास्त्रामध्ये सर्वाधिक पापग्रह समजला जातो. राहू हा ग्रह भ्रम निर्माण करणारा आणि मायावी ग्रह आहे आणि राहूची दृष्टी ही सुद्धा विच्छेदात्मक दृष्टी मानली जाते. राहूकडे तीन दृष्ट्या असतात, पंचम, सप्तम आणि नवम. आणि कुंभ रास ही राहू आपली स्वतःची राशी मानतो. राहू कलियुगामध्ये सक्रिय आहे, कारण कलियुगामध्ये राहूचे प्राबल्य असलेले दिसून येते. सध्याची असलेली प्रसार माध्यम माध्यमे हे राहूचे मूळ स्थान आहे, कारण हा भाव मायावी भाव आहे. हा भाव स्पष्ट नसून हा भाव आभासी आहे. असा हा राहू मकर राशीच्या जातकांसाठी कसा असणार आहे याची ज्योतिष चर्चा आता आपण थोडक्यात पाहणार आहोत. मकर रास आणि मकर लग्नांच्या जातकांसाठी राहूचे हे गोचरीचे भ्रमण द्वितीय स्थानातून होत आहे. राहूकडे कोणत्याही राशीची मालकी नसते. हा राहू ज्या राशीत असतो त्या राशीच्या मालकाप्रमाणे आपले स्वरूप ग्रहण करत असतो आणि द्वितीय भावातून गोचर करणारा हा राहू आणि याची दृष्टी तुमच्यासाठी षष्ठ भावावर, अष्टम भावावर आणि दशम भावावर पडत आहे. षष्ठ भाव हा रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे. अष्टम भाव हा गूढतेचा भाव आहे आणि त्याचबरोबर दशम भाव हा तुमच्या कार्यक्षेत्राचा भाव आहे आणि त्याचबरोबर पित्याचा विचार सुद्धा याच भावावरून केला जातो. मकर राशीच्या जातकांसाठी थोडक्यामध्ये सांगायचे झाल्यास राहूचे हे राशी परिवर्तन तुमच्यासाठी ठीकठाक असणार आहे. द्वितीय भावातून राहू राहूचे हे गोचरीचे भ्रमण होत आहे. द्वितीय भाव हा तुमच्या धनाचा भाव आहे, तुमच्या कुटुंबाचा भाव आहे, तुमच्या वाणीचा भाव आहे आणि त्याचबरोबर तुमच्या खाण्यापिण्याविषयीची चर्चा ही सुद्धा याच भावावरून होते. तुमच्या सवयी कशा आहेत हे सुद्धा हे स्थान दर्शवत असतो. परिवाराचा भाव हा आहे. त्याचबरोबर धनागमनाचे नवीन स्रोत सुद्धा हा राहू तुमच्यासाठी निर्माण करणार आहे. तुमची वाणी या कालखंडामध्ये जादुई बनलेली दिसून येणार आहे. अचानक धनलाभाचे योग हा राहू तुमच्यासाठी घेऊन येत आहे. परंतु लक्षात ठेवा की त्यामध्ये प्रामाणिकपणा असणे हे सुद्धा महत्त्वाचे आहे, कारण राहू हा ग्रह भ्रम निर्माण करणार आहे. शॉर्टकटचा वापर आणि त्यानंतर पुढे पश्चातापाची वेळ अशी स्थिती तुमच्यावर जर येऊ नये असं वाटत असेल तर कोणताही निर्णय घेण्यापूर्वी योग्य तो विचार करणे हे गरजेचे असणार आहे आणि त्याचबरोबर प्रामाणिकपणा हा सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. द्वितीय स्थान हा तुमच्या परिवाराचा भाव आहे आणि येथे हा राहू पापग्रह तुमच्या परिवारामध्ये वैमनस्य निर्माण करताना दिसत आहे आणि धनाचा नको असलेला व्यय हा सुद्धा हा राहू तुमच्याकडून करवून घेणार आहे. वाणीमध्ये कटुता येण्याची शक्यता हा राहू दर्शवत आहे. त्यामुळे तुमची वाणी दुसऱ्याला आहत करणार नाही याची खबरदारी घेणे हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे, कारण त्यामुळे तुमच्या परिवारामध्ये कटुता निर्माण होऊ शकते. षष्ठ भावावर राहूची दृष्टी आहे. हा भाव रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे. कार्यक्षेत्राच्या दृष्टीने हा राहू चांगला आहे. जे जातक कम्युनिकेशन फील्डमध्ये आहे, कन्सल्टिंग फील्डमध्ये आहेत, त्यांना हा राहू मनासारखे फळ देणार आहे. प्रसारमाध्यमे, मनोरंजन इत्यादी क्षेत्रामध्ये जे कार्यरत करता कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा राहू चांगला आहे, कारण ही क्षेत्रे ही आभासी क्षेत्र आहे आणि म्हणून हा राहू येथे तुम्हाला यश मिळवून देताना दिसत आहे. अष्टम भावावर राहूची दृष्टी आहे. हा भाव गुप्ततेचा भाव आहे. लाभ, हानी, अचानक होणारे लाभ हे सर्व याच भावावरून पाहिले जाते. त्याचबरोबर गूढतेचा सुद्धा हा भाव आहे. यामध्ये धनलाभाची शक्यता म्हणजे अचानक लाभाची शक्यता आणि अचानक हानीचीही शक्यता हा राहू तुमच्यासाठी घेऊन येत आहे आणि राहूची दृष्टी तुमच्या दशम भावावर पडत आहे. हा भाव तुमच्या कार्यक्षेत्राचा भाव आहे, तुमच्या कर्माचा भाव आहे. करिअरमध्ये नको असलेले बदल किंवा अचानक बदल हा राहू दाखवत आहे आणि नोकरीमध्ये वरिष्ठांची सुद्धा मतभेद होण्याचे संकेत हा राहू देत आहे. दशम भावावरून पित्याचा सुद्धा विचार होतो, त्यामुळे तुमच्या वडिलांशी मतभेद होण्याची शक्यता हा सुद्धा हा राहू दाखवत आहे. सरकारी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांसाठी हा राहू चांगला आहे, परंतु आपल्या व्यवहारामध्ये प्रामाणिकपणा ठेवणे हे महत्त्वाचे असणार आहे. त्यामुळे तुमचे जीवन हे सुरक्षित बनणार आहे.
ऋणमुक्तीसाठी षष्ठ भावावर दृष्टी टाकत असलेला हा राहू तुम्हाला ऋणमुक्ती करून देण्यास सिद्ध असणार आहे. आणि त्याचबरोबर जर नवीन कर्ज घेण्याच्या तयारीत जर तुम्ही असाल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला हा राहू यश मिळवून देणार आहे. मात्र आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे असणार आहे. धनागमनासाठी कोणत्याही प्रकारचा शॉर्टकट हा तुम्हाला भुरळ घालू शकतो, परंतु त्यामध्ये पैसे इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी तुम्ही विचार केला पाहिजे आणि अशा रीतीने शॉर्टकटमधून पैसे कमवण्याची इच्छा ही सुद्धा तुम्हाला या काळामध्ये होताना दिसत आहे. त्यासाठी फायदा आणि तोटा या दोन्हीची सांगड घालून नंतरच निर्णय घेणे हे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. तसेच लॉंग टर्म म्हणजे मोठ्या गुंतवणुकीसाठी हा कालखंड चांगला असणार आहे, परंतु त्यात सुद्धा विचार विनिमय करणे हे गरजेचे असणार आहे. तुमची भाषा या कालखंडात समोरच्याला आकर्षित करू शकणार आहे. हे व्यापाराच्या दृष्टीने तर चांगले आहे, परंतु परिवारामध्ये हा राहू तुमच्या वाणीमुळे कटुता निर्माण करू शकतो, याची योग्य ती काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. आणि जर घरामध्ये पैतृक संबंधी जर काही कामे चालू असतील तर त्यामध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता हा राहू दर्शवत आहे. या कालखंडामध्ये तुमचे नातेसंबंध हे कोरडे बनण्याची शक्यता ही सुद्धा दिसत आहे. त्यामध्ये एक प्रकारचा नाटकीपणा असणार आहे किंवा औपचारिकपणा असे आपण ज्याला म्हणतो तशी शक्यता हा राहू निर्माण करत आहे. आणि स्वास्थ्याच्या दृष्टीने विचार करता मकर रास आणि मकर लग्नाच्या जातकांनी व्यसनांपासून स्वतःला दूर ठेवणे हे गरजेचे आहे. त्याचबरोबर आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा तुमच्यासाठी हितावह असणार आहे, ज्यामुळे त्यांचे तुमचे स्वास्थ्य व्यवस्थित राहण्यास मदत मिळणार आहे. चमचमीत पदार्थ खाण्याची इच्छा हा राहू तुमच्या मनामध्ये निर्माण करणार आहे. त्यासाठी जिभेवर नियंत्रण ठेवणे हे तुमच्यासाठीचे काम असणार आहे आणि त्यासाठी संतुलित आहाराचे नियोजन तुम्ही करणे हे गरजेचे असणार आहे. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये राहू सुस्थितीत आहे अशांसाठी गोचरीचे हे राहूचे भ्रमण ठीकठाक असलेले दिसून येते. परंतु राहूच हाच जर मूळ कुंडलीमध्ये पीडित असेल किंवा राहूची दशा चालू असेल तर अशा वेळी तुम्ही कोणतेही निर्णय घेण्यापूर्वी सावधानता बाळगणे हे गरजेचे आहे, कारण राहू हा आधीच सांगितल्याप्रमाणे भ्रम निर्माण करतो. त्यामुळे तुम्हाला शॉर्टकटने धनागमनाची इच्छा तुमच्या मनामध्ये हा राहू उत्पन्न करू शकतो की जो पुढे तुम्हाला त्रास देऊ शकतो आणि यासाठी योग्य ती खबरदारी घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. एकंदरीत विचार करता मकर रास आणि मकर लग्नाच्या जातकांसाठी राहूचे हे गोचरीचे भ्रमण ठीकठाक व्यतीत होताना दिसत आहे, परंतु तुम्ही प्रामाणिक राहणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे असणार आहे. ज्यांना राहूजन्य पीडा अधिक सतावत आहेत त्यांनी या कालखंडामध्ये शंकराची उपासना केल्यास त्यांना फायदेशीर ठरणार आहे, कारण शंकराची उपासना ही प्रत्येक ग्रहासाठी चालते आणि शंकर हा लवकर प्रसन्न होणारा देव आहे. त्याचबरोबर शनिवारी काळ्या वस्तूंचे केलेले दान हे सुद्धा तुम्हाला राहूजन्य पीडेपासून मुक्ती देण्यास सहाय्यकारी ठरणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही जर तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवले तर राहूचा हा काळ तुमच्यासाठी ठीकठाक व्यतीत होण्यास ही मदत मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण राहूचे परिवर्तन आणि त्याचा मकर रास आणि मकर लग्नांच्या जातकांवर होणारा परिणाम याची माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुढील भागामध्ये कुंभ रास आणि कुंभ लग्नांच्या जातकांची चर्चा होणार आहे, तेव्हा पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.